पंढरपूर तालुका पोलिसांनी पुन्हा एकदा वाळू माफियांचे मनसुबे हे उधळले आहेत. पंढरपूर तालुक्यातील ओझेवाडी येथे पहाटेच्या सुमारास वाळूसाठी वापरण्यात येणारा टिप्पर आणि जेसीबी हा पंढरपूर पोलिसांनी जप्त केला आहे. पंढरपूर पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून वाळू माफियांच्या विरोधात रान उठवलं आहे. पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक भारत भोसले, विजय गायकवाड, मंगेश रोकडे, रामकृष्ण खेडकर यांच्या पथकाने ओझेवाडी येथे धाड मारून एक जेसीबी आणि एक वाळूचा टिप्पर हा जप्त केला आहे. जवळपास पंचेचाळीस लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. यामध्ये मंगेश बाबूराव जाधव राहणार सिद्धेवाडी आणि विजय लहू भोसले राहणार पुळूज या दोघांविरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पंढरपूर तालुका पोलिसांनी वाळू माफियाची राजधानी असणाऱ्या गोपाळपूरमध्ये वारंवार कारवाई करून सुद्धा त्या ठिकाणी वाळू उपसा हा सुरूच आहे. मालकांच्या आशीर्वादाने स्थानिक नेते मंडळी आणि कार्यकर्ते वाळू उपसामध्ये सम सहभागी असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच गोपाळपूर येथे वाळू उपसा हा बंद होताना दिसत नाही.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.